डोंगरावरून एक हाक दिबांच्या नावासाठी आम्ही केली आणि अभिनव संकल्पना खरं पाहता माझे मित्र विजय शिरडोणकर, सचिन केनी, सर्व या उलवावासियांनी, विक्रांत गर्ग या मंडळींनी केली आणि जी नवीन कमिटी स्थापित केली या नवीन कमिटीला माझ्या मनापासून शुभेच्छा. मागच्या कमिटीनं काय केलं, ती किती चांगली होती, ती किती वाईट होती ते बोलण्यापेक्षा आपण काय चांगलं करणार त्याच्यावर आपण लक्ष लक्ष ठेवूया. आणि प्रामाणिकपणे मी तुम्हाला याने सांगू इच्छितो, मी तुमच्या कधी बोललो नाही, पण काल परवाच मी राजसाहेब ठाकरेंशी मी सम कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, त्यांना निवेदन देऊ इच्छितो. आणि ह्या पुढचं आंदोलन मराठी मनाचा मानबिंदू असलेल्या राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली विमानतळाला धडक मोर्चा आम्ही काढणार आहोत आणि त्यासाठी मला सर्व प्रकल्पग्रस्तांची विमानतळ बाधितांची मदत लागणार आहे. कृपा करून कुठल्याही प्रकारचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपला स्थानिक प्रकल्पग्रस्त तिथं कामाला लागला पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, त्या उद्दिष्टाला आपण सगळे एकत्र होऊया, इतकंच या निमित्तानं बोलेन. आणि पुन्हा एकदा <clears throat> भर पावसात सुद्धा या पावसाला पावसाच्या आव्हानाला न जुमानता मोठ्या संख्येनं हे प्रकल्पग्रस्त विमानतळ बाधित लोक जमा झालेत, त्यांना मनापासून मानाचा मुजरा. जय हिंद, लाल सलाम, जय दिबा पाटील.
दिबा पाटील साहेबांचा, दिबा पाटील साहेबांचा.
एक प्रश्न आहे सर, एकीकडे प्रधानमंत्री इथे येऊन गेले आणि दुसरीकडे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आवाहन केलंय की दिबा पाटील साहेबांचं नाव लाग लागण्याला इथे ला, लागायला पाहिजे. तर मग पुढचं तुमचं जर नाव नाही लागलं तर कशा प्रकारे आंदोलन असेल?
मी या निमित्तानं सांगू इच्छितो की आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी दिवशी सांगितलं की दिबांचं नाव जर नाही लागलं तर आम्ही राजीनामे देऊन आम्ही आंदोलन यांच्या सरकारच्या विरोधात उतरू. प्रशांत ठाकूरांच्या ह्या भूमिकेला आमचं जाहीर समर्थन आहे.
जय शिवाजी, जय भवानी.
जर प्रशांत ठाकूर आमच्यासोबत आंदोलनाला आले तर त्यांच्यासोबत दोन पावलं आम्ही पुढे चालू आणि दिबांच्या नावासाठी हा आमचा आग्रह आहे. आणि दिबांचंच एक वाक्य आहे, ही छेडलेले हे युद्ध आहे, मोदी सरकारविरुद्ध छेडलेले युद्ध आहे. दिबांचंच एक वाक्य आहे, युद्धामध्ये अनेक लढाया होत असतात पण युद्ध हे जिंकेपण लढायचं असतं. दिबांची आण घेऊन सांगतो की दिबांच्या नावासाठी छेडलेलं युद्ध अटके पाच झेंडा फडकवल्याशिवाय हा जो झेंडा दिसतो प्रकल्पग्रस्तांचा रक्तरंजित झेंडा दिसतो तो फट त्या विमानतळ फडकवल्याशिवाय दिबांचं नाव लागल्याशिवाय मी स्वस्त बसणं इतकं सांगतो. जय हिंद.